नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की मी काल परवा एक व्हिडिओ बनवला होता की नवीन ओ बी सी किंवा दुसरं वंजारी नेतृत्व का नाही उभं करत म्हणून. त्याच्यावर बऱ्याच लोकांनी मला काही ट्रोल केलेलं आहे आणि माझा वंजारी समाजाला विरोध आहे वगैरे असं त्यांनी सांगितलं. माझा वंजारी समाजाला अजिबात विरोध नाही आहे. माझे वंजारी खूप चांगले मित्र आहेत. केजमध्ये आहेत, परळीमध्ये आहेत, अंबेजोगाईला आहेत, बीडमध्ये आहेत खूप, किंवा तुमच्या इंदापूरला माझे काय चांगले मित्र आहेत व वंजारी समाजाचे, म्हणजे अगदी चांगलं संबंध असणारे व्यक्तिमत्व आहेत सगळी ही लोकं. त्यामुळे माझा वंजारी समाजाला अजिबात विरोध नाही. आणखीन माझं गोपीनाथ मुंडेंनी जे वंजारी समाजासाठी केले त्याच्याबद्दल मी कायम चांगलंच म्हणणार. मी मी त्याच्याबद्दल कधीच मी वाईट म्हणणार नाही. पण जे चांगलं आहे ते चांगलं म्हणणार, जे वाईट आहे ते मी वाईट म्हणणार. मला सांगितलं म मला लोकांनी सांगितलं किंवा मी ते ह्यांचं काय म्हणतात त्याला, धनंजय मुंडेंचं ते वंजारी समाजांचं जे अधिवेशन होतं याला काय म्हणतात त्याला ठाण्याला, त्या ठाण्याच्या वंजारी समाजाच्या अधिवेशनाला मी त्यांचं भाषण पण ऐकलं की माझ्यावर राग होता तर वन समाजाला कशाला कशाला बदनाम केलं? समाजाला कोणीच बदनाम केलं नाही, समाजाला कोणीही बदनाम केलं नाही. उलट वंजारी समाजा वंजारी समाज समजा बदनाम झाला असेल तर तो तुमच्यामुळे बदनाम झालेला आहे. वंजारी समाजाला तुम्ही काय केलं? आज हे जे वाल्मिक कराड आणखीन हे जे आज सगळे जे बाहेर येतं आहे सगळं की जे वेगवेगळे बांगर वगैरे ह्या लोकांच्या मुलाखती येत आहेत किंवा ह्या सगळ्या लोकांच्या येत आहेत, तुम्ही वंजारी समाजाला खुनी बनवलं. म्हणजे वंजारी समाजाची ओळख तुम्ही काय करून दिली? यांनी वन कोणालाही वंजारी समाजाबद्दल राग नाही. माझे चांगले मित्र आहेत, मी जे काय म्हटलं. आणि त्याच्यामध्ये लहाने साहेब, डॉक्टर लहाने उत्कृष्ट व्यक्तिमत्व आहे, आणखीन कर्तबगार व्यक्तिमत्व आहे. त्याच्यात मला एक सगळ्यात जास्त आनंद झाला की एकशे तेरा लोकं मेरिट लिस्टमध्ये वंजारी समाजातले आले. दिस इज हे खूप, पण हे एकशे तेरा लोकं मेरिट लिस्टवर आले ते त्यांच्या कर्तृत्वामुळे आले, तुमच्या तुमच्या कर्तृत्वामुळे नाही आले किंवा तुमच्या मदतीने आलेले नाही आहेत हे लोकं. मला आज वंजारी समाज म्हणजे हा ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातो. या ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाची परिस्थिती काय आहे? तुम्ही आज दोन हजार नऊपासनं राजकारणामध्ये आहात, दोघंही बहीण भाऊ. दोन हजार चौदापर्यंत तुमच्यावर काय म्हणतात त्याला मुं मुंडे साहेबांचं छत्र पण होतं. दोन हजार चौदापर्यंत मुंडे साहेबांचं छत्र होतं. दोन हजार नऊपासनं दोन हजार पंचवीसपर्यंत ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काय केलं तुम्ही?
आज तुम्ही सांगतायत की नामदेव शास्त्रींनी तुम्हाला सांगितलं की आपल्याला हॉस हॉस्टेल बनवायचं. तुम्ही जेव्हा फुले शांबे फुले आंबेडकर शाहू म्हणतात, काय शाहू महाराजांनी तर त्या काळामध्ये वेगळी वेगळी हे बनवली होती. तुम्हाला निदान तुम्ही वंजारी समाजासाठी तरी एखादं हॉस्टेल बांधून हे करायचं, किंवा आज वंजारी समाजाची जी ही जी ऊसतोड कामगारांची मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचं काय आहे, त्यांच्या रोजीरोटीचं काय आहे? आज किती वंजारी समाज म्हणजे जे टी व्हीवर ऐकतोय किंवा जे यूट्यूबवर इतक्या गोष्टी येत आहेत की तुम्ही वंजारी समाजातल्या कामगार लोकांना त्यांनी पैशाचं हे केलं म्हणून कसे मारलेले आहेत म्हणून अंजली दमानिया यांनी सांगितलेलं आहे. किती लोकांना तुम्ही कसे मारलेले आहेत. माधव मुंडे माधव मुंडे तो बिचारा त्या माणसांचा जो खून झाला, कोण होता? हे सगळे वंजारी आहेत आणि मारणारेही वंजारी. मला आज एवढं समजत नाही की तुमच्याकडे आज पैसे आहेत, साखर कारखाने तुमच्याकडे आहेत, सूतगिरण्या तुमच्याकडे आहेत, बँका तुमच्याकडे आहेत, काय मंत्रिपदं तुमच्याकडे आहेत, बहीण किंवा भाऊ दोघांपैकी कोणाला तरी मंत्रिपद आहे, यावेळेस तर दोघांनाही मंत्रिपद होतं. आणि तुम्ही माझ्या मा वंज वंजारींना तुम्ही बदनाम, वंजारींना समाजाने इतरांनी नाही बदनाम केलं आहे, वंजारींना तुम्ही बदनाम केलेलं आहे. वंजारी समाज. आणि आज समजा धनंजय मुंडेंना परत मंत्रिपद मिळालं ना तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आज कोर्टाने वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळून लावला आहे. सगळी लोकं एवढी हे करतात, सगळी खोटी आहेत. माझा तो व्हिडिओ झाल्यानंतर इतक्या लोकांनी मला फोन करून सांगितलं की अरे तू खूप चांगला व्हिडिओ बनवला म्हणून, आणि असंही सांगितलं की सावध राहा म्हणून. म्हणजे ही तुमची दहशत आहे. ते जे गोळीबार करणारा माणूस तो कोण होता निवडणुकीच्या काळामध्ये, त्यावेळेस तुम्ही सरळ चालत असताना तुमच्या मागे तो गोळीबार करत होता, हे धनंजय मुंडेंना दिसलं नाही. आणि हे धनंजय मुंडेंना माहीत नाही, पंकजा मुंडेंना माहीत नाही हे का? परळीची वंजारी जनता ही काय तुमच्या दावणीला बांधलेली आहे का? बघा, मला कोणाचंच काही हे नाही. मी माझा फोकस कायम डेव्हलपमेंटवर असतो, आणखीन शिक्षणावर असतो. माझे कुठलेही व्हिडिओ बघा तुम्ही. माझं म्हणणं असं आहे की आज वंजारी समाजातले जे श्रेष्ठ लोक आहेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांनी पैसे गोळा करावे. आज तुम्ही भगवानगडाच्या खाली किंवा गोपीनाथगडाच्या खाली एक चांगलं मोठं वंजारी समाजासाठी एक इन्स्टिट्यूट बांधा, त्याच्यामध्ये त्यांना सिक्युरिटी गार्डचं ट्रेनिंग द्या, त्यांना मिलिटरीमध्ये जायचं ट्रेनिंग द्या. हार्ड वर्कर आहेत ही लोकं, मिलिटरीमध्ये जाऊ शकतात, ही लोकं सिक्युरिटी गार्ड्स म्हणून जाऊ शकतात. चांगलं ट्रेनिंग द्या, इंग्लिश बोलायला शिकवा, हिंदी चांगलं बोलायला शिकवा, त्यांना चांगलं ट्रेनिंग देऊन या क्षेत्रामध्ये ही लोकं खूप पुढे जाऊ शकतात. घोडेस्वारी करायला शिकवा त्यांना. मिल मिलिटरीमध्ये घोडेस्वारी लोकांची किती ग गरज आहे. आज महाराष्ट्रातला वंजारी समाज डोंगर कपाऱ्यात चढणारा माणूस, काय एवढं काटक माणूस आज मिलिटरीमध्ये जाऊन कुठल्या कुठे जाईल आपला माणूस. तर तुम्ही वंजारी, तर तुम्ही मलाच ट्रोल करतात की मी वंजाऱ्यांचे, माझं मी वंजाऱ्यांच्या विरुद्ध नाही. मी तर म्हणतो मा मला लोकांनी साथ द्यावी, मी हे करतो. आज तुमच्या हातात सत्ता आहे, सगळं काही आहे, तुम्ही हे ट्रेनिंग देऊन पोलीस भरतीमध्ये लोक जाऊ शकतात. चांगल्या मार्ग देऊन त्यांना तुम्ही शिकवा, जे त्याच्यातले हुशार आहेत, चांगले डॉक्टर विक्टर होतील, चांगले इंजिनियर घडतील, I A S officers होतील. ते करा ना, त्यांना फुकट ट्रेनिंग द्या ना. आज लातूरमध्ये एक आमचा एक आमचा माणूस लातूरमध्ये या शे पोलीस भरती याच्यासाठी वगैरे फुकट ट्रेनिंग देतो आहे. कुठल्याही राजकारणी राजकीय पाठिंबा नसताना तो करतो आहे. तर तुमच्याकडे एवढा मोठा राजकीय पाठिंबा असताना तुम्हाला एक गोपीनाथ गडाखाली किंवा भगवानगडाच्या तिथे खाली तुम्हाला एक हे उभारता येत नाही. मला सांगावं ना त्यांनी की त्यांनी काय हे केलेलं आहे, कुठलं इन्स्टिट्यूट आणलं आहे, कुठलं हॉस्पिटल आणलं आहे तुमच्या त्या परळीमध्ये, काय किंवा कुठली मोठी इंडस्ट्री आणली, जी इंडस्ट्री आली तर पळून गेल्या इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रींकडनं तुम्ही खंडणी मागून त्यांना पळून लावलं. त्या संतोष देशमुखचा खून झाला त्याच्यामध्ये. तुम्ही मा वंजारी समाजाला चांगल्या मार्गाला लावण्यापेक्षा वाम मार्गालाच लावलं. आणि परत मा मला ट्रोल करणे, मला ट्रोल करून काय फरक पडत नाही आहे. मी चांगलंच सांगणार कायम. आणि मग आजही माझं म्हणणं आहे की पंकजा मुंडेंनी पुढाकार घ्यावा. पंकजा मुंडेंनी पुढाकार घेऊन किंवा दुसरा कुठल्याही हे तुमचे जे सुशिक्षित लोक आहेत यांनी पुढाकार घ्यावा. आणखीन मी काही लोकांची नावं पण घेऊ शकतो, पण मी नावं घेतली तर त्यांना उद्या प्रॉब्लेम व्हायचा यांच्या माझ्या याच्यामुळे की त्यांनी मला सांगितलं म्हणून.
भागवत कराडांना ताकद दिली, पण भागवत कराडांनी काहीच केलं नाही वंजारी समाजासाठी. पण त्यांनी निदान वंजारी समाजाचं नुकसान तरी केलं नाही जसं यांनी केलं. तर चांगलं सक्षम नेतृत्व तयार करा, आणखीन वंजारी समाजाला शिक्षण देऊन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पुढे आणा. आणि माझा वंजारी समाजाला अजिबात विरोध नाही. मला ही जी गुंडगिरी आहे या गुंडगिरीला विरोध आहे माझा. आज एवढंच, धन्यवाद.